वाचाल वाचाल तर वाचाल. श्री संत रामदास म्हणतात, दिसा माझी ती लिहित जावे, दिसा माझी ती लिहित जावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. वाचनाचे महत्त्व शब्दात कधीच मांडता येणार नाही. वाचनाचे माध्यम जरी बदलली तरी वाचनाचे महत्त्व कधीच बदलणार नाही. जसं आपल्या शरीरासाठी व्यायाम महत्त्वाचा आहे, तसं आपल्या बुद्धीला तर्क बनवण्यासाठी वाचन हे खूप महत्त्वाचे आहे. वैज्ञानिक, माजी राष्ट्रपती, लेखक, कवी डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे स्मृतिदिन 15 ऑक्टोबर रोजी आपण वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा करतो. अन्न, पाणी, निवारा, आरोग्य या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत व त्या जगण्यासाठी आवश्यकही आहेत. तसंच वाचन हे उंचावत जाणारी अनेक मजली इमारत आहे. त्याचे बांधकाम कधीच थांबत नाही. थोडी समजतील अशी जर पुस्तके शोधून काढली व त्यांना प्रेरणापूर्ण जर वाचली तर पदरी काही उदंड पडेल. संत तुकाराम, स्वामी विवेकानंदाची जर गाथा, नेहरू व गांधी यांचे जर चरित्र जर पत्रे वाचली तर आपण त्या सूर्यासम तेजस्वी होऊ. हे बोलून मी माझे चार शब्द इथेच संपवतो. जाता जाता मला आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वाक्य लक्षात आले. वाचाल तर वाचाल, जग जिंकाल, आपले ध्येय गाठाल. धन्यवाद.